नमस्कार, sonali's kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी टोमॅटोचा ठेचा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. इथे मी दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या धुवून घेतल्या आहेत. त्यानंतर त्या तव्यावरती घालायच्या. मिरची एक मिनिटभर तव्यावरती परतून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालावे. हिरवी मिरची डाग लागेपर्यंत छान भाजून घ्यायची आहे. मिरचीला डाग छान लागले की मिरची चवीला छान लागते. त्यानंतर एक चमचा जिरे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि आणखीन एक वेळेस मिरची परतून घ्यायची. त्यानंतर इथे मी एक टोमॅटो कट करून त्यामध्ये घातला आहे. टोमॅटो मीडियम गॅसवरतीच परतून घ्यायचा. मंद आचेवर टोमॅटो परतल्याने टोमॅटो मऊ पडतो आणि त्याला पाणीही सुटते. त्यानंतर ती चटणी ओलसर बनते. जेव्हा तोंडाला चव नसते त्यावेळेस तुम्ही ही चटणी बनवू शकता. सर्व साहित्य परतल्यानंतर चवीनुसार मीठ घालावे. गॅस बंद करून घ्यावा. त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि कोमट आहे तोपर्यंतच हे सर्व साहित्य जाडसर वाटून घ्यायचे आहे. तुम्ही थंड झाल्यानंतरही वाटू शकता. अशा पद्धतीने आपला टोमॅटोचा ठेचा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.